माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज आपण एका पवित्र विषयावर चर्चा करणार आहोत. त्र्यंबकेश्वर येथे अनुष्ठान करण्याचा महिमा. त्र्यंबकेश्वर हे तीर्थस्थान केवळ भारतातीलच नव्हे तर संपूर्ण जगातील एक अद्वितीय स्थान आहे. आपण सर्वांनी ऐकलेच असेल की पुण्यप्राप्ती हे स्थळ, काळ आणि वेळ या तीन गोष्टींवरून ठरते. आणि जर या तिन्ही गोष्टी आपल्या बाजूने असतील तर पुण्याचा सागर आपल्याला मिळू शकतो. पुण्याचा साठा वाढला तरच आपल्या अडचणी दूर होतात आणि आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होते. पुण्यप्राप्तीसाठी आहे अत्यंत पवित्र काळ आणि तो म्हणजे श्रावण महिना, जो भगवान शंकराचा अत्यंत आवडता महिना आहे. हा महिना म्हणजे भगवान शंकराला प्रसन्न करण्याची एक सुवर्ण संधी आहे. आणि वेळ आहे नागपंचमीचा पवित्र पर्वकाल. नागपंचमी ते प्रदोष हा अत्यंत पवित्र पर्वकालावर अनुष्ठान आणि यज्ञ करण्याची सुवर्ण संधी आपल्याला प्राप्त होत आहे. सद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराजांबरोबर कुशावर्त कुंडामध्ये स्नान व त्यांच्या सानिध्यात अनुष्ठान केल्याने अनेक जन्मांचे पाप नष्ट होतील आणि सद्गुरूंच्या कृपेने आपण मोक्षाच्या वाटेवर अग्रेसर होऊया. आता काळ आणि वेळ याचं महत्त्व झाल्यानंतर स्थळ म्हणजे स्थान महात्म्य आपण समजून घेऊया. त्र्यंबकेश्वर हे स्थान 9 कारणांनी विशेष आहे. नंबर 1, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं हे स्थान ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचंही वास्तव्य या ठिकाणी आहे. जगद्गुरू जनार्दन स्वामींचं आवडतं दैवत म्हणजे त्र्यंबकराज. नंबर 2, गौतम ऋषींची तपस्थळी. त्र्यंबकेश्वर ही गौतम ऋषींची तपस्या करण्याची भूमी होती. इथे त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि त्यामुळे हे स्थान अद्वितीय आध्यात्मिक ऊर्जेने भरलेले आहे. या ऊर्जेचा अनुभव घ्यायला आपण इथे आलेच पाहिजे. नंबर 3, संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची संजीवन समाधी. निवृत्तीनाथ महाराज यांनी आपल्या साधनेतून अत्यंत उच्च कोटीची आध्यात्मिक स्थिती प्राप्त केली होती आणि त्यांनी संजीवन समाधी या त्र्यंबक नगरीमध्ये घेतली आहे. त्यांच्या समाधी स्थळाच्या सानिध्यात बसून आपली आत्मिक उन्नती नक्कीच होणार. नंबर 4, गहिनीनाथ महाराजांचे स्थान. इथेच गहिनीनाथ महाराजांचे देखील स्थान आहे, जे संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचे गुरु होते. या पवित्र ठिकाणी केलेल्या अनुष्ठानाने आपल्या आयुष्यात आमूलाग्र बदल नक्कीच घडणार. नंबर 5, ब्रह्मगिरी आणि गंगाद्वार सारखी पवित्र ठिकाणे.
ब्रह्मगिरी पर्वतावरून गंगा गोदावरी मातेचं पवित्र प्रभाव सुरू होतो. या ठिकाणी स्नान करून आपण आपल्या कर्मांचं शुद्धीकरण करू शकतो. त्याचप्रमाणे ब्रह्मगिरीचं दर्शन हे देखील पापांचा नाश करते. नंबर 6, हनुमंतरायाचं जन्मस्थान जवळच आहे, अंजनेरी पर्वत. अंजनेरी पर्वत हनुमंतरायाचं जन्मस्थान असल्यामुळे या जवळ अनुष्ठान आणि यज्ञ केल्याने, पूजा आराधना केल्याने आपल्याला अनंत शक्ती आणि साहस प्रदान करते. नंबर 7, 12 वर्षातून येणारा एक सिंहस्थ कुंभमेळा जो त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये भरतो, अशा ठिकाणी अनुष्ठान होणे म्हणजे एक अद्वितीय पुण्यकर्म आहे. नंबर 8, संतश्रेष्ठ जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराजांनी स्थापन केलेलं हृदयेश्वर महादेव याच ठिकाणी आहे आणि त्या हृदयेश्वराच्या सानिध्यात आपण अनुष्ठान, ध्यानधारणा, साधना केल्याने नक्कीच आपल्याला आत्यंतिक समाधान प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आपल्या सद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराजांचं दिव्य दृष्टी सुद्धा याच ठिकाणी आलेली आहे. याच भूमीवर ते घडलेलं आहे. पण अशा दिव्य महान संतांच्या सानिध्यात आपण 7 दिवस अनुष्ठान केल्याने आपल्याला आत्मिक शांती प्राप्त होईल. प्रिय मित्रांनो, हा क्षण आपल्या जीवनातला एक अद्वितीय अध्याय घडवू शकतो. आपण इथे येऊन या पवित्र स्थानाच्या छायेत 7 दिवस भगवंताच्या चिंतनात राहून जर अनुष्ठान केलं तर अत्यंत दुर्लभ आणि दिव्य लाभ आपल्याला होऊ शकतात. आपल्या जीवनातल्या अडचणी दूर होऊ शकतात, आपल्याला दिव्य अनुभूती येऊ शकते, आपल्या इच्छित मनोकामना देखील पूर्ण होऊ शकतात. म्हणून लगेच बुकिंग करा 9022935815 किंवा 9022935816 या नंबरवर तात्काळ फोन करून आपलं बुकिंग कन्फर्म करा. जय बाबाजी, जय त्र्यंबकराज.